शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील काही पावत्या अवेलेबल आहेत. त्यामध्ये 8100 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. दुसरी पावती आहे 8065 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. तिसरी पावती आहे 8145 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. चौथी पावती आहे 8075 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. पाचवी पावती आहे 8025 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. सहावी पावती आहे 8135 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. सातवी पावती आहे 7950, मीडियम कापूस भाव. आठवी पावती आहे 8025 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. नववी पावती आहे 8105, नंबर 1 क्वालिटी कापूस. दहावी पावती आहे 7950, नंबर 1 क्वालिटी कापूस. 11वी पावती आहे 7850, मीडियम क्वालिटी कापूस. 12वी पावती आहे 8120, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस भावामध्ये घसरण झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.